लोकसभेच्या निवडणुकीचा रणधुमाळी थांबलेली आणि प्रचारसुद्धा सध्या थांबलेले आहे. मात्र या निवडणुकीमध्ये मोठमोठे राष्ट्रीय नेते येऊन गेले आणि नुकतेच महाविकास आघाडीसाठी राहुल गांधीजी इथे येऊन गेले आणि जवळपास साडेचार नागरिकांचा जत्था आपण तिथे पाहिलेला आहे आणि त्यामुळे संपूर्ण जिल्ह्यामध्ये एक लाट पसरलेली होती. त्या संदर्भात आपण आपल्यासोबत वासंतीताई आहेत मंगरोळे, त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ. ताई, या निवडणुकीमध्ये खूप मेहनत घेतली आणि महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षांनी सुद्धा मेहनत घेतली. याची आता आज निवडणूक चालू आहे, सकाळपासून वोटिंग चालू आहे आणि तुम्ही इथं ठाम बांधून बसलेले आहे. काय वाटेल तुम्हाला या निवडणुकीत?
महाविकास आघाडीचे बळवंत वानखडे यांच्या यांच्या प्रचारा प्रचारामध्ये तर आम्ही आघाडी घेतलीच होती, पण आज मतदान आहे. लोकशाही आणि संविधानची वाचवण्याची हीच एक संधी मतदारांना मिळालेली आहे. कारण की मागच्या पंधरा वर्षापासून म मतदारांना पंजा पंजा हे चिन्हच मिळालेलं नव्हतं. पहिल्यांदा लोकसभेमध्ये पंजाचं चिन्ह मिळालेलं आहे. त्यामुळे लोकांमध्ये एक उत्स्फूर्त एक वातावरण निर्माण झालेलं आहे. लोक ताकदीने बाहेर निघालेले आहेत आणि आमचे बळवंत वानखडे हे कमीत कमी एक लाखाच्या लीडनी तिथे विजयी होतील अशी अपेक्षा आम्ही पकडून ठेवलेली आहे.
या निवडणुकीमध्ये आपण पाहिला आहे की भारतीय जनता पार्टीकडून मोदीजी आणि अमित शहाची सुद्धा सभा लागलेली आहे. मात्र जे गर्दी पाहायला पाय मिळा पाहायला पाहिजे होती ती गर्दी आपल्याला राहुल गांधीच्या सभेमध्ये दिसली. या परिवर्तनाची लाट आहे.
परिवर्तनाची ही अतिशय लोकांना परिवर्तन पाहिजे होतं, कारण की महागाई, बेरोजगारी ह्या सगळ्या गोष्टींनी लोक चिडून गेलेले होते आणि त्यांना प्रत्येकांना परिवर्तनाची गरज होती. त्यामुळे आमचे राहुल गांधी जे आले होते त्यांच्या मध्ये साडेचार लाख लोक सभेसाठी उपस्थित होते. त्यामुळे एक वेगळी लाट निर्माण झाली काँग्रेसची आणि त्या काँग्रेसच्या लाट लाटीमध्येच मतदारांनी आपलं मतदान पंजाकडे वळवलं.
उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची सुद्धा सभा झाली आणि त्याचे सुद्धा आपल्याला फरक जाणवत आहे आणि सर्व शिवसैनिक आपल्यासोबत जुळलेले आहे.
बिलकुल उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या मातोश्री समोर जेव्हा नवनीत राणांनी हनुमान चालीसा वा वाचायला तिथे गेल्यात तेव्हा उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या अपमानाचा बदला घ्यायचा म्हणजे घ्यायचा असं आमच्या शिवसैनिकांनी, उबाठा शिवसैनिकांनी ठरवलं आणि त्याप्रमाणे त्यांनी आम्हाला सहायता पण केली.
सोबत अमरावती संत गाडगेबाबा विद्यापीठाचे सिनेट माजी सिनेट सदस्य मनीष हावरे आणि लोकमतचे पत्रकार आणि चांगले विश्लेषक सुद्धा आहे. आता दादा, आपण ह्या निवडणुकीचा एक महिन्यापासून निवडणुकीचे प्रचार चालू होते आणि मोठमोठ्या नेत्यांच्या राज्यात आणि अमरावती जिल्ह्यात, खास करून अमरावती जिल्ह्यामध्ये मोठमोठे पदाधिकारी आणि राष्ट्रीय नेतेसुद्धा येऊन गेले आणि या नेत्यांमध्ये आज जे रणधुमाळी झालेली आहे आणि प्रचार सद प्रचार जे जे हो चालू होते ते बंद पडले आणि आज निवडणुकीला समोर जात आहे आणि सकाळपासून जनतेचा कौल मतदाराच्या पेटीत जात आहे आणि त्यानुसार आपल्या जिल्ह्याचं चित्र नेमकं काय राहणार आणि काय वाटते तुम्हाला या?
लोकसभेच्या या निवडणुकीच्या दरम्यान, आजच्या निवडणुकीच्या दरम्यान निवडणुकीच्या दरम्यान जे तुम्ही जे विचारताय की बा काय राहील, चित्र काय स्पष्ट होईल, तर अजूनही काही सांगता येत नाही आहे. सध्याच्या स्थितीत छप्पन टक्के व्होटिंग झालेलं आहे, बरंच व्होटिंग झालेलं आहे, पण अजूनही जर पूर्णतः सत्तर टक्केच्या वर जर व्होटिंग गेलं तर उमेदवार कोण विजयी होईल हे सांगता येणार नाही. पण अर्थातच जर पाहतो म्हटलं तर तिन्हीही उमेदवार हे तुल्यबल होते. तिन्ही पक्षांनी, तिन्ही पार्टींनी जे उमेदवार दिले ते चांगल्या पद्धतीचे दिलेले आहेत. कमळने नवनीत राणा आणि प्रहार संघटनेने दिनेश बुब आणि काँग्रेसने बलवंतभाऊ वानखडे. यात जर आपण पारडं जड जर पाहिलं तर कमळचं दिसते आहे, पण त्याच पाठोपाठ पंजाचं पण दिसते आहे. कारण पंजा आणि कमळ यात रेस होईल. जर तरच्या भाषेत कमळ निघून जाईल असं मला वाटते.
आता नुकतंच अ, अमित शहाजी यांची, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची अमरावतीला सभा झाली आणि त्याच दिवशी अ, परतवाडा येथे राष्ट्रीय नेते राहुल गांधी यांचीसुद्धा अ, सभा सु- झाली आणि त्यामध्ये जवळपास साडेचार लाख पब्लिक हे अ, याच्यामध्ये आलेले होते आणि त्यानुसार काय चित्र होऊ शकते आणि इतकी मोठी अमित शहाची सभा झाली, मात्र त्याच दिवशी अ, जे राडा झाला आहे सायन्स कोर मैदानावर, बच्चू भाऊ कडू यांनी ते मैदान बुक केलेलं होतं, मात्र कुठंतरी बळजबरी करून आणि कायदा व सुव्यवस्था पाळण्यात यावा त्यासाठी त्यांनी नेहरू मैदान हे केलं आणि त्यामुळं कुठंतरी चित्र वेगळं झालं असं वाटत नाही का तुम्हाला?
नाही, त्यातला काही प्रकार झालेला नाही आहे. पण ह्या तिन्ही घटना हा बदल करणाऱ्या आहेत असं म्हटलं तरी त्यात वावगं नाही आहे. कारण अमित शहांची सभा आणि बच्चू कडूंनी जे एक चांगल्या पद्धतीनं नौटंकी केली असं म्हणता येईल ती, आणि राहुल गांधींची परतवाड्याला झालेली सभा, ह्या तिन्ही घटना खूप बदल करणाऱ्या आहेत. कारण राहुल गांधींची सभा त्याच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. कारण पोलीस प्रशासनानंच एक संख्या सांगितलेली आहे की चार साडेचार लाखाच्या वर तिथं पब्लिक होती. तिथं मतदार म्हटलं तरी चालल, मतदार होते, कारण ते पूर्णतः अमरावती जिल्ह्यातले होते असं सांगण्यात येत आहे. अकोल्याचेही असतील, कारण अकोल्याचाही उमेदवार तिथं उपस्थित होता, त्यामुळे अकोल्याचेही काही असतील. पण अमरावतीचं चित्र बलवंत भाऊचं वानखडे जर निवडून आले तर बलवंत भाऊसाठी राहुल गांधीची सभा ही यशस्वीकडे यशस्वीतेकडे नेणारी ठरणार आहे. हे
जे जे पाच वर्षामध्ये जे भारतीय जनता पार्टीकडून जे फुटाफुटीचं राजकारण झालेलं आहे, यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे हे मुंबईवरून त्यांची सभा घेण्यासाठी इथं आलेले होते आणि जे नवनीत राणा यांच्या पाच वर्षाचा विकास म्हणा किंवा शेतकऱ्याचे प्रश्न कुठं मांडले नाही, त्यामुळे शेतकरीसुद्धा नाराज वर्ग आहे आणि जे महागाई आहे ते सुद्धा फॅक्टरीमध्ये चालणार आहे.
अर्थातच ते चालणारच आहे. कारण पाच वर्षाच्या काळात जर राजकीय पटलावर जर आपण पाहतो म्हटलं तर पूर्णतः राजकारणाकडे पाहण्याचा दृष्टिकोन मतदार लोकांचा, मतदारांचा हा चेंज झालेला आहे, बदल झालेला आहे. कारण जे पद्धतीनं कृत्या केलेल्या आहेत पक्षांनी, पार्टींनी, B J P असो, काँग्रेस असो किंवा राष्ट्रवादी असो, शिवसेनांनी, यांनी ज्या कृत्या केलेल्या पहिल्या विधानसभेच्या इलेक्शनपासून, निवडणुका झाल्या तेव्हापासून, त्याचा प्रभाव हा शेतकऱ्यांवर पडलेला आहे, मतदारावर पडलेला आहे आणि वैचारिक जे लोक आहेत त्यांच्यावर सुद्धा पडलेला आहे. त्यांनाही हे पटलेलं नाही आहे. जे राजकारण केलेलं आहे, पार्टीनं राजकारण केलेलं आहे, ते पटलेलं नाही आहे. त्यामुळे प्रत्येक गोष्टीचा हा प्रभाव मतदारावर पडलेला आहे.
बरं, भारतीय जनता पार्टीला बच्चूभाऊ कडू यांची प्रहार शक्तीने जे उभी केली आहे सीट, त्यांना विरोध होता नवनीत राणा यांना आणि ते सीट उभी केली, त्याचा फरकसुद्धा पडू शकते.
पहा, बच्चूभाऊ कडू कडूंची प्रहार संघटना ही अर्थातच व्यक्तिगतरित्या विरोधक होती. ते कारण काय होतं, ज्यावेळेस उद्धव साहेब सत्तेवर होते, मुख्यमंत्री होते, त्यावेळेस बच्चूभाऊ कडू मुख्यमंत्र्यांकडे होते, सत्तेवर जे होते त्यांच्याकडे होते. आणि नंतर स सत्तेच्या विरोधात युतीचा जो सत्तेवर सगळा हे तयार झाला, परिपाठ तयार झाला, त्यांनाही बच्चूभाऊ कडूंनी पाठिंबा दिलेला होता. पण परिस्थिती जर आपण पाहतो म्हटलं तर इथं फक्त आपल्या अमरावती मतदारसंघात हा नवनीत राणालाच विरोध हा आपल्याला दिसून येतो आहे. पक्षाला विरोध बच्चूभाऊचा नाही आहे, आघाडीला विरोध बच्चूभाऊचा नाही आहे, युतीला विरोध बच्चूभाऊचा नाही आहे. फक्त नवनीत राणा या व्यक्तीभोवती राजकारण फिरलेलं आहे अमरावती जिल्ह्यातलं आणि त्याभोवती फिरत असल्यामुळेच हा पूर्णतः बदल सध्याच्या स्थितीत पॉलिटिकल याच्यावर जर झाला किंवा बी जे पीची सीट जर पडली तर ते बच्चूभाऊ कडूचाच त्यात हात राहील, त्या प्रहार संघटनेचाच हात राहील असं मला वाटतं.
डी एम के फॅक्टर जर मराठा समाज आणि धनगर समाज हे जर होट जर समजा बच्चूभाऊच्या उमेदवाराला जर वळले तर निर्णायक निवडणूक होऊ शकते.
नाही, बच्चूभाऊ कडूंच्या याला हेच निर्णायक ठरतील अशातला भाग नाही आहे. बच्चूभाऊ कडूंचं जे राजकारण आहे ते चांगल्या पद्धतीनं होतं. धर्म नव्हता, जात नव्हती, कोणतं हिंदुत्व नव्हतं, कोणतंच नव्हतं. त्यांनी फक्त एक शेतकरी, कामगार वर्ग यांच्याकडे लक्ष केंद्रित केलं. अपंग यांनी जे सेवा केली, रुग्णसेवक म्हणून दिनेश भाऊ बुब यांना त्यांनी उमेदवारी दिली. ह्या सर्व गोष्टी जर पाहता तर त्यांना अनेक समाजाचा, मायनॉरिटीज असो, उच्चवर्णीय असो किंवा इतर मराठा समाज असो, पाटील समाज असो, ह्या सर्व समाजांनी बबलूभाऊ देशमुख आपलं सॉरी बच्चूभाऊ कडू यांना पाठिंबा दिलेला आहे आणि चांगल्या पद्धतीने ते प्रहार संघटना समोर येते.
मतदारसंघातील युवा शाखा प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे युवा शाखा प्रमुख अतुल अवघड हे आपल्यासोबत जुळलेले आहेत आणि शिवसैनिकांची भूमिका काय राहणार आहे, आपण आज त्यांचं मतदान आहे आणि त्या संदर्भात त्यांची काय वाटते तुम्हाला या निवडणुकीमध्ये?
युवा सैनिकाची जे अपेक्षा आहे ते बळवंत भाऊ वानखडे उद्धवसाहेब ज्या जिकडे आहे गट, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा गट जिकडे आहे तिकडेच सर्व युवा प्रमुख शाखा प्रमुख सर्व तिकडेच आहे, युवा सैनिकही तिकडेच आहे, शिवसेना सैनिकही तिकडेच आहे. सर्वांचं मतदान पंजा ह्याच वोटावर होणार आहे. पंजा आणि पंजा इथं दोन ते तीन लाख मतांनी मताधिक्याने निवडून येणार आहे, हे मी ग्वाही घेतो. आणि गावातील जे मतदान आहे तर सर्वात जास्त हे बळवंत भाऊ वानखडे यांनाच होणार आहे. पंजा हेच चिन्ह निवडून येणार आहे.
काय झालं, काय सांगाल आपण, कुणाला वोट
बोल.
बोल ना, बोल ना.
करणार आपण?
अरे सदस्य आहे ना.
जिल्ह्याची लोकसभा निवडणूक आज निवडणुकीचा मतदान आज सकाळपासून सुरुवात आहे आणि आज आपण दर्यापूर मतदारसंघातील आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे उपजिल्हा प्रमुख नरेंद्र पडोळे, कारण नुकतेच संपूर्ण जिल्ह्यात वातावरण तापलेला होता, उन्हाचा पारासुद्धा तापलेला होता. अशातच त्यांनी अनेक सभा गाजवल्या आणि नुकतीच राहुल गांधी यांची मोठी सभा परतवाडा येथे झाली आणि जवळपास चार ते साडेचार नागरिक त्या सभेमध्ये उपस्थित झाले होते. त्यामुळे पूर्ण संपूर्ण जिल्ह्यामध्ये चर्चेला उधाण आलेले होते आणि अशातच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख नरेंद्रजी पडोळे आज त्यांनी मतदान केलेलं आहे आणि संपूर्ण त्या संदर्भात आपण त्याची माहिती जाणून घेऊ. काय वाटतं आज सर्व आपण आतापर्यंत सर्वांच्या तोफा झाल्या बहिणी झाल्या होत्या आणि त्यानंतर आज प्रचार सभा थंडावल्या आणि आज मतदानाला सकाळपासून सुरुवात झालेली आहे. आता एवढा मोठी सभा झाली राहुल गांधी यांची, त्या सभेचा काय फरक पडणार आहे आणि काय चित्र दिसणार आहे?
संपूर्ण अमरावती जिल्ह्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते हे खऱ्या अर्थानं मशाली घेऊन पेटून उठले आहेत. याचं कारण असं की ज्या नवनीत राणा आणि रवी राणा यांनी उठसूट उद्धवसाहेब ठाकरे यांच्यावर जे एकेरी भाषेत बोलण्याचे म्हणा किंवा मातोश्रीवर जाऊन हनुमान चालिसा म्हणण्याचे प्रकार करण्याचा प्रयत्न केला, त्यामुळं शिवसेनेचा पदाधिकारी शिवसैनिक हा चिडला होता. आणि ज्यावेळी शिवसेना प्रमुखां शिवसेना पक्षप्रमुखांना मुख्यमंत्री पदावरून पाय उतार व्हावं लागलं या चाळीस गद्दारांमुळं, त्याच वेळी शिवसैनिकांनी मनामध्ये ठाण मांडलं होतं की कोणत्याही हालतीत या गद्दारांना धडा शिकवायचा आहे. आणि त्याच अनुषंगानं खऱ्या अर्थानं या अमरावती जिल्ह्यातील संपूर्ण शिवसैनिक शिवसेनेचे पदाधिकारी हे बळवंत वानखडे यांना निवडून आणण्यासाठी कामाला लागले होते. आणि काम करत असताना त्यांनी कशाचीही पर्वा केली नाही. त्यांना माहीत होतं शिव महाविकास आघाडीचा उमेदवार हा आर्थिक परिस्थितीनं गरीब आहे, कमकुवत आहे, तरीसुद्धा आपल्या स्वतःच्या स्वखर्चानं शिवसेनेचे पदाधिकारी त्यांच्या प्रचारासाठी फिरले आणि त्यांच्या प्रचारासाठी उद्धवसाहेब ठाकरे, आमचे शिवसेना नेते संजयजी राऊत, आमचे शिवसेना उपनेते शरदजी कोळी हे सुद्धा आले आणि त्यांनी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना एकच सांगितलं की आपल्याला खऱ्या अर्थानं आपलं जे श्रद्धास्थान मारू मातोश्री आहे त्याच्यावर जर खऱ्या अर्थानं आघात केला असेल तर या दोन्ही उभयतांनी केला, त्याच्यामुळं याचा बदला आपल्याला खऱ्या अर्थानं घ्यायचा आहे आणि त्याच अनुषंगानं खऱ्या अर्थानं शिवसैनिकांनी बदला घेतलेला आहे. आणि आज बळवंत वानखडे, राहुल गांधीसुद्धा या ठिकाणी आले. साडेचार लाखाच्या आसपास जनसमुदाय त्या ठिकाणी उपस्थित होता आणि तो जनसमुदाय खऱ्या अर्थानं हा हे सांगून गेला की बळवंत वानखडे आज दीडशे ते दोनशे दोन लाख मता मताधिक्यानं निवडून येणार आहे, यात कोणत्याही प्रकारची शंका नाही.
आपल्यासोबत दर्यापूर मतदारसंघातील ग्रामस्थ आहे आणि त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. आज दादा व्होटिंग होता, तुम्ही व्होटिंग करून आले, काय विषय होता आणि कशा पद्धतीनं आपण व्होटिंग केला आणि जे शेतकऱ्यांचे प्रश्न मांडणारा कसा उमेदवार पाहिजे होता त्या हिशोबानं आपण व्होटिंग केला, आपण काय सांगाल?
मी काय म्हणतो, ह्या ज्या दहा वर्षात आम्ही एक भरोसा म्हणून ठेवला शेतकऱ्यांनी, तो भरोसा असा होता का बा मोदीवर भरोसा ठेवला. ही पहिली लाट होती काँग्रेसचीच, पहिले काँग्रेसचेच, आम्ही पण काँग्रेसचे, म्हणजे असं नाही माझं तर व्होट आजपर्यंत काँग्रेसला गेलं नाही, पण आज मी मुद्दामून म्हणून काँग्रेसला व्होट दिलं, मुद्दामून व्होट दिलं. काय त्यामुळे मला काहीच नाही, आम्ही शेतकऱ्याच्या व्यथा पाहिल्या, यांनी दुगना भाव सांगितलेला, दीडपटीचे भाव सांगितले, इथं खोटे बोलले. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, बरं पेट्रोल डिझेल वाढले, ठीक आहे, तुमची आर्थिक धो धोरणामुळे वाढले असेल, हे करा, तुमच्या जी एस टी अशा वाढून राहिल्या का शेतकऱ्याच्याच तुम्ही याच्यावर जी एस टी मनगोटी बसून राहिले. तुम्ही जी एस टी अठरा टक्के तुम्ही याच्यावर जी एस टी वाढवली, खतावर जी एस टी वाढवली, हिऱ्यावर डी जी एस टी नाही आहे, हिऱ्यावर तीन टक्के जी एस टी. आता तुम्ही सांगा, दुबईचा पिझ्झा तुम्ही जर कमी करत असाल विजा, तर शेतकरी कोणता दुबईला जाणार आहे हो साहेब? तुम्ही सांगा तुमच्या विचारानं खरं आहे का खोटं आहे?
बरोबर. बरोबर.
मग तुम्ही हरेक गोष्टीला खोटं बोलता, हरेक गोष्टीला खोटं, भाजप हे खोटं बोलून राहील. आणि तुमचा राहिला प्रश्न देवाचा, देव मी करतो, मी श्रीरामाचा भक्त आहो, मी भोलेबाबाचा भक्त आहो, मी श्रीकृष्णाचा भक्त आहो, मी मस्जिद मस्जिदवाल्यालाही मानतो, रामालाही मानतो. मग तुम्ही तुम्ही सांगा, या या दृष्टिकोनातून आपण यांना व्होट देऊ काय?
आर्थिक धोरणामुळे तुम्ही सांगा, आमच्या आमचे जे नवीन पोरं आहेत,
म्हणजे हे जी शेतकऱ्यांची आज निवडणूक झाली आहे, हे शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी त्या हिशोबाने शेतकऱ्यांना व्होटिंग केलं आहे?
हा शेतकऱ्यांना वोटिंग केलं, शेतकऱ्यांनी वोटिंग केलं. आणि दुसरी महागाई, हे महागाई आम्हाला दहा वर्षात अशी कुचंबडली, अशी म्हणजे आम्हाला दाबून दिलं, आमची हालत कमजोर केली आहे शेतकऱ्याची. तुम्ही सांगा, तुमच्याजवळ जेव्हा जाते माल, जेव्हा तुमच्याजवळ जाते तेव्हा भाव वाढते त्याच्या. आता तुम्ही सांगा, आम्ही शेहेचाळीस बेचाळीसनं सोयाबीन विकून राहिलो. काय साहेब, हेच येईनच तर तुम्हाला सांगतो ना मी, येईनच तर आंदोलन दिंड्या काढल्या हो, येईनच दिंड्या काढल्या. हे हे नितीन गडकरी, त्याच्यानंतर हा आपले ते मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिंड्या काढल्या. जेव्हा काँग्रेसचं सरकार होतं का आम्ही याला भाव देऊ, पाच हजार भाव देऊ, सात हजार भाव देऊ, हे बोललेलं आहे. आणि मोदीची मोदीची एक सभा मी धादानं ऐकलेली आहे आपलं आपलं यवतमाळची, का पूर्ण कर्जमाफी आम्ही शेतकऱ्याला देऊ. कोणची शेतकऱ्याची कर्जमाफी झाली, कोणता शेतकरी सांगा बरं मले, भाजपचा तरी शेतकरी सांगा बरं मले कर्जमाफी. आणि तुम्ही काय करून राहिले हो, ईडी काढून राहिले तुम्ही. तुम्ही का तुमचं म्हणणं कसं आहे, भ्रष्टाचार करा आणि भ्रष्टाचार करून आमच्यापाशी या, मग भ्रष्टाचार संपला. मग यायच्या यायच्या भ्रष्टाचार यायला का नाही आहे बुवा. आणि तो तुम्ही तुम्ही आता तुम्ही सांगा, केजरीवाल दिल्लीचा माणूस आहे म्हणजे मुख्यमंत्री, तो कामं चांगले कामं करून नाही राहिला काय? त्यानं वीज फुकट दिली शेतकऱ्याला, ब चोवीस तास वीज दिलेली आहे, मग त्याला अंदरे टाकून राहिले. म्हणजे हा हुकुमशाही झाली का नाही सांगा तुम्ही. मी पहिल्यांदा साहेब तुम्हाला सांगतो, मी यावेळेला पहिल्यांदा मी काँग्रेसला वोट मारून राहिलो आयुष्यातलं. मी चार वेळ चार ते पाच वेळ विधानसभेला वोट मारलेला आहे. एक शेतकरी म्हणून सांगतो मी, शेतकऱ्याची जाणीव सांगतो, गेले शेतकऱ्याची अजिबात जाणीव नाही आहे. खरे कपट्याला कागदपत्र आम्ही मान्य करतो, उद्धवरावनं कर्जमाफी दोन लाखाची दिली, ते एका थंबवर दिली, असे कागदपत्र लागले का तुम्ही सांगा. तुम्ही माझ्यापेक्षा कसं आहे, माझ्यापेक्षा तुम्ही सर्व लोक म्हणजे तज्ज्ञ तुम्ही.
नाही बरोबर बरोबर. कोरोनामध्ये त्यांनी खूप काम केलेलं आहे, परंतु तरी आरोप सुद्धा झाले त्यांच्यावर.
हा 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 आरोप झाले आणि आरोप असे झाले, तुम्ही सांगा, हे बिनबुडाचे लोक, हे बिनबुडाचे जे जे शिंदे गेले ना बिनबुडाचे, काय हो तुम्ही तुम्ही गेले कायच्यासाठी गेले? तुम्ही जेलात जायचे भ्याले भेले म्हणून, तुमची तुम्ही पैसा खाल्ला होता म्हणून. मग मग मोदीनं हे म्हटलं होतं ना का भ्रष्टाचारी लोक पाहिजे नाही, मग तुम्ही भ्रष्टाचारी अजित पवारने घेतलं कसं? सिंचन घोटाळ्यातून आज तुमचं आम्हाला तुम्हाला तुमच्या त्याच्या बायकोला आहे आता अर्ध्या घंट्यात समजा एक दोन घंट्यात चिप मिळते याच्यातून काय काय कोणची तरी ते त्याच्यातून काढलं तिले भ्रष्टाचारातून. मग हा हे खरं अन्याय आहे का न्याय आहे साहेब? मग आम्ही का होटल चिवते आहो काय?
म्हणजे
मी मी नवव्या वर्ग नापास आहो साहेब, एक शेतकरी आहो, नऊ एकर शेती आहे मायापाशी, परिस्थितीनं मी बिझनेसमॅन आहो.
सत्तर घोटाळा नाही, हे सिंचन सांगा चंद्रभागा. हा.
हे ना दहा वर्षात अशी परि जिओवाल्याला तुम्ही किराण्यात टाकलेला आहे, म्हणजे महागीचा किराणा घ्या, हां होलसेलमध्ये किराणा सोडून दिले. म्हणजे असं तुम्ही सांगा, तुम्ही विचार करा, माझ्या माझ्या आमच्यापेक्षा तुम्ही इंटरव्ह्यू घेता.
म्हणजे शेतकरी विरोधी सरकार आहे.
हा हा हंड्रेड पर्सेंट.
त्यामुळे त्यामुळे यावेळेस महाविकास आघाडीकडे वळले
अरे तुम्ही पाहून घ्या ना, तुम्ही पहा जेव्हा तुमचं पंजाबचं कांड झालं, सगळ्यात जास्त त्रास कोणाला दिला यांनी? कर तुम्ही सांगा, हे बाबासाहेबाचं हे आहे, तुम्ही सांगा हे संविधान आहे, बाबासाहेबांना आपल्याला सगळ्याला हे दिलं, तुम्ही तुमचा प्रश्न मांडू नाही शकत काय?
शेतकरी.
तुम्ही गोळ्या झाडून राहिले राजे, गोळ्या झाडून राहिले शेत तो पंजाबचा शेतकरी असो का कुठं,
म्हणजे महाराष्ट्रात सर वेगळी सरकार बसणार असं वाटतं तुम्हाला?
हंड्रेड पर्सेंट शे पर्सेंट हंड्रेड पर्सेंट जो माहोल होता, जो कमळ फुलत होता हरेकाच्या, मी कमळवाला असा आहे, तुम्हाला सांगतो, मी कमळवाला, मी कमळसाठी व्होटिंग आणणारा माणूस आहो मी. जरी मी सामान्य माणूस होतो पण मी नाही यावेळेस चेंज करा बा, जे जे याचे आणि हे सरकार आल्यावरही या, या सरकारने फक्त सुधरावं, सुधरावं म्हणजे शेतमजुरासाठी, शेतकऱ्यासाठी. आम्ही शेतकरी म्हणजे का फक्त व्होट मारासाठी आहो का? म्हणजे व्होटिंग पुरतेच फक्त आम्ही शेतकरी आहो काय? तुम्ही विचार करा,
बरोबर
काही चुकलं बा माझं?
बरोबर, योग्य.
हां, योग्य आहे ना? आम्ही फक्त आम्हाला तुम्ही तुम्ही जेव्हा राजकारण असते तेव्हा तुम्ही आम्हाला कोणता तरी तुकडा टाकून देता, त्या तुकडा तुम्ही सांगा सहा हजार रुपये यानं घेऊन राहिले, आम्हाला देऊन राहिले. तुम्ही सांगा याचे खतावर जी एस टी आहे, फवाऱ्यावर जी एस टी आहे. आता समजा मला एक लाखाचं एका लाखाचं जर समजा कृषीचं सामान लागत असेल तर अठरा टक्क्यानं जी एस टी अठरा हजार रुपये गेले ना साहेब. मग मला सहा हजार रुपये देऊन राहिले हे वर्षाचे, तर पहिलेच येणं काढलेले आहेत माझ्याजवळचे पैसे तर शेतकऱ्याचे.
महत्वाचा
शेतकऱ्या फक्त सहा हजार रुपये देऊन राहिले म्हणून सरकार, आणि मोदी देऊन राहिला, मोदी देऊन राहिला, हे कुठून देऊन राहिला मोदी?
आपल्या
सरकार देऊन राहिले हे मान्य करतो, पण घेऊनही तेवढंच राहिलं ना साहेब. दुधावर जी एस टी, तुमच्या हिऱ्यावर तीन टक्के जी एस टी, हिरा कोण घालणार आहे? शेतकरी घालणार आहे काय? सोनं गरिबाच्या गरिबाच्या सुनारीनं किंवा लग्नात सोनं नाही घालावं काय? अठरा टक्के जी एस टी, सात.
आज सारा समाचारनी तालुक्यातील अनेक गावांचा आढावा घेतलेला आहे आणि निवडणूक आज पार पडली आहे. जवळपास साडेपाच वाजताचा टाईम आहे आणि साडेपाच वाजेपर्यंत अजूनही जे मतदार आहे आपल्याला मतदानाचा हक्क वाजवण्यासाठी पोलिंग बूथवर मतदान सेंटर सेंटरवर येत आहे आणि मोठ्या प्रमाणात मतदानसुद्धा झालेलं आहे. आणि सायंकाळी मला वाटते आता जवळपास मतदानाची एंडिंग आहे, प्रक्रिया आहे आणि त्यानंतर मतदान ह्या संपुष्टात येईल आणि जे भाग्य आहे मतदाना मतदारांनी जे मतदान केलेलं आहे ते भाग्य आता पेटीत जाणार आहे आणि त्यानंतर चार जूनला या संपूर्ण निवडणुकीचा निकाल लागणार आहे. तोपर्यंत शांती व सुव्यवस्था अमरावतीत राखण्यासाठी, कारण अमरावती जिल्हा हा खासकर विशेष म्हणजे या जिल्ह्यात खूप मोठी लढत होती आणि यामध्ये मोठमोठे उमेदवार रिंगणात होते आणि प्राणप्रतिष्ठा काही उमेदवाराची पणाला लागलेली होती आणि राष्ट्रीय नेतेसुद्धा या अमरावती जिल्ह्यात आलेले होते. त्या अनुषंगाने अमरावतीत शांती व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस स्टेशन कर्मचारी यांनीसुद्धा आपलीवाली मोलाची भूमिका राबवलेली आहे. तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे कर्मचारीसुद्धा संपूर्ण जिल्ह्यामध्ये लक्ष ठेवून होते आणि कुठलाही अनुचित प्रकार या निवडणुकीमध्ये घडून आला नाही आणि शांती व सुव्यवस्थेत अ, ही निवडणूक पार पडलेली आहे. मात्र आता संपूर्ण उमेदवारांचे भाग्य मतदारांनी आपल्यावाले मत मतदानानुसार पे बजावलेले आहे आणि ते आता पेटीत अ, टाकलेले आहेत आणि त्यांचे भाग्य आता चार जूनला उघडणार आहे. नेमकं आता अमरावती जिल्ह्याचा खासदार कोण होणार यावर पूर्णविराम लागलेला आहे आणि चार जूनला अमरावती जिल्ह्याचा खासदार निवडून येईल या सर्व जनतेचे याकडे लक्ष लागलेलं आहे. सहारा समाचारसाठी नीरज भालेरावसह रुपेश फरकुंडे, अमरावती.
Kavya family garden restaurant, Chandur Bazar road, Chandur Naka जवळ, अचलपूर. शुद्ध शाकाहारी अँड फॅमिली गार्डन. शुद्धता व स्वादिष्ट में भरपूर व्यंजनांचा खजिना, काव्या रेस्टॉरंट, अचलपूर. आपल्या पाल्याचा, मुलीचा बर्थडे करायचा आहे किंवा तुमच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करायची आहे किंवा लग्नाचं रिसेप्शन करायचं आहे, तेव्हा आताच संपर्क करा आठ एक आठ शून्य शून्य आठ शून्य आठ शून्य शून्य या क्रमांकावरती. आपल्या शहरात सुरू झाले आहे काव्या फॅमिली गार्डन रेस्टॉरंट, तेव्हा आताच संपर्क करा, कारण लिमिटेड डेट्स अवेलेबल. तेव्हा आजच संपर्क करा आणि आपली डेट निश्चित करा.